मी लगेच नाही भेटणार. भेटन का? गैरसमज. दुसरी मम्मी आण म्हणती पप्पाला. ठीक आहे, आणून दाखवा. स्वागत आहे Vidya volgsमध्ये. बघू शकता इकडं मस्त अशी दुपारची झोप झालेली आहे आणि विदाऊट मेकअप, विदाऊट फिल्टर मी अशी आहे बरं का. रिअलमध्ये रिअल आहे तो आहे. दुपारचं थोडासा टाईम होता, म्हटलं चला आराम करूया. मग मस्त असा आराम कर. आहोंचा फोन आला बाहेर जायचं आहे आणि जायचं मला सकाळीच माहीत होतं. मग उठले, फ्रेश होत होते, तर बघा माझ्या पोरीनं कसा चहा केला आहे पप्पांसाठी आणि तो भरून केला आहे चहा. बघा अर्ध पातेलं केलं आहे. मग आहोनी चहा प्यायला पण छान केलं होतं नाही का, तारीफ करायला पाहिजे, आजकालच्या पोरांना आवडतं करायला. आणि बघा मग चालले मी, पटकन तयार झाले आणि गेले. आमचं अपॉइंटमेंट होती, हॉस्पिटलमध्ये जायचं होतं. आणि मग देख सकते ऐसा व्ह्यू था बाहेर. बापरे किती भारी वाटतं ना. थोडंसं हा येरवाड्याचा रोड आहे. कोण कोण आहे फायनल चौकाच्या पुढं नाही का तो रोड आहे तो, आणि तो येरवाडा जेलच्या थोडासा पुढं. मग फायनली आम्ही आलो. बघा बापाची कॉफी माझ्या पोरीला घेऊन हॉस्पिटल. मग सेम पप्पांसारखी जाते, पप्पासारखी बोलते, पप्पासारखं खाते, सगळं पप्पांसारखं. मग मी फायनल इकडे गेले दवाखान्यात, तिथं फोटो काढून घेतला, कारण की नाही का नंबर होता तिकडे म्हणून. आणि मग इकडे बघा माझी पोरगी म्हणली पप्पा मम्मीला किटकिट लावते, दुसरी मम्मी आणा अशी म्हणत होती. मग मी तिला ओरडत होते, भाज्या नाही खात, हे खात नाही, ते खात नाही. मग म्हटलं जा आणि तुझ्या पप्पाला कोण देतं का बघ. मग अशी अशी मस्करी चालली आणि मग फायनली आला आमचा नंबर. आणि हे डॉक्टर एवढे छान आहे आणि डॉक्टरांचं नाही का दलाल सरनेम आहे, थोडंसं युनिक वाटलं. मग फायनली आमची अपॉइंटमेंट झाली, औषध वगैरे घेतले. डॉक्टर म्हटले भाज्या द्या खायला तिला, गोळ्या वगैरे घेतल्या आणि निघालो घराच्या रस्त्याला. आणि येतात अरे संसार संसार, मग संसाराचं भाजी बिजी पोटासाठी येतात, भाजी घेतली आणि मग तिथून भाजी घेतली. आणि मग बघू शकता इकडं बघा फिशच्या इथं गेलो. माझ्या पोरीला डॉगी पाहिजे, पण मी नाही घेऊ देणार, पण फिश बघून मी आले. त्यांना म्हटलं बिलकुल नाही, फिश वगैरे काही नाही घ्यायचं. अहो आमच्या 2-3 मेल्या होत्या, पहिलं होतं माझ्याकडे फिश टँक, मग मी नको म्हटलं. आणि मग बघा दाखवते मी तुम्हाला भाजी काय काय घेतली. इकडं बघू शकता माझ्याकडे काहीच भाजी नाही होती, 3 कांदे होते. मी 4 दिवस तेच थोडं थोडं वापरत होते. आणि मग माझ्या पोरीला एवढं ओरडत होते, भाज्या खात नाही असं तसं. मग म्हटलं जा पप्पांना सांग दुसरी मम्मी आणि ती खायला, ते पण खायला नाही देणार अशी मी तिला बोलले. तुला चांगलं भांडे धुणे करायला लावेन असं तिला बडबड बडबड चालू होती. आणि तुम्ही पण तुमच्या पोरांना खायला द्या. माझ्या पोरीच्या अंगावर नाही का असं काळे काळे डाग होत आहेत, विटॅमिन कमी आहे आणि भाज्याच नाही खात, नाही तर वरण भातच पाहिजे सारखं, वरण भात वरण भात. मग भाज्या नको म्हणतात पोरं, पण जबरदस्ती करायला पाहिजे. बघा मी त्यांना ओरडत होते, भाषण देत होते. मग इकडं कांदे भरून झाले, 4 किलो कांदे आणि अर्धा किलो लसूण आणलं. 15-20 दिवस टेन्शनच नाही, खूप भाजी संपली होती माझी.
मग असे मस्त कांदे वगैरे भरून ठेवलं ना जरा नाही का, मनात जीवात जीव येतो. बायकांना काय पाहिजे दुसरं, घरात सगळं असलं ना पटशिरा पटकन होतं नाही का असं. मग कांदे वगैरे काहीच नाही होतं बरं का माझ्याकडे, संपलं होतं सगळं, सगळं संपलं होतं. मी माझ्या फ्रेंडकडून आणले होते काल. मग हे भाजी वगैरे भरून झाली आणि माझी फेवरेट कैरी. तर बघा मला कैरी एवढी आवडते, एवढी आवडते, खूप आवडते. चला.